श्रोतेहो नमस्कार. आजच्या कोरोना वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आजच्या कोरोना वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहात राज्यात शाळा सुरू करण्याचा राज्य शासनाचा निर्णय, त्या अनुषंगानं राज्य शासनाची नियमावली आणि घ्यावयाची काळजी याविषयी केलेलं विवेचन. श्रोतेहो, राज्यात दिवाळीनंतर तेवीस नोव्हेंबरपासून शाळा सुरू करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला आहे. यासाठीची नियमावली शासनानं आता जारी केली आहे. राज्यात कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर गेले काही महिने शाळा बंद होत्या. त्यानंतर शाळांनी विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन शिक्षण पद्धती अंमलात आणली. शाळा सुरू करण्यासंदर्भात राज्य शासनानं काय नियमावली जारी केली आहे, त्यात कोणत्या अटी घालण्यात आल्या आहेत, याविषयी शिक्षणविषयक पत्रकार नीरज पंडित यांनी दिलेली माहिती आपण ऐकूयात.
तेवीस नोव्हेंबर पासून राज्य सरकारने नववी ते बारावीच्या शाळा सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र या शाळा सुरू करण्यापूर्वी त्याच्यासाठी काही मार्गदर्शक सूचना जाहीर केलेल्या आहेत. शाळेत स्वच्छता आणि निर्जंतुकीकरणाकडे विशेष लक्ष देण्यात यावं असं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यात हात धुण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देणं, जागोजागी सॅनिटायझर ठेवणं किंवा हँडवॉश ठेवणं, त्याच्यानंतर शाळेमध्ये थर्मल स्कॅनर, पल्स ऑक्सिमीटर, जंतुनाशक साबण अशा विविध गोष्टी असणं आवश्यक आहे. वाहतुकीच्या सुविधांचे निर्जंतुकीकरण सुनिश्चित करावे. सगळ्यात महत्त्वाची बाब जी सांगितली आहे ती म्हणजे की शिक्षकांनी शाळेत येण्यापूर्वी म्हणजे तेवीसला जर शाळा सुरू होते तर सतरा ते बावीस नोव्हेंबर या दरम्यान कोविड एकोणीस साठीची जी R T P C R चाचणी आहे ती बंधनकारक केलेली आहे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना. त्या चाचणीचे प्रयोगशाळेने दिलेलं प्रमाणपत्र शाळा व्यवस्थापन समितीला सादर करावं लागणार आहे. ज्या शिक्षकांना पॉझिटिव्ह असतील त्यांना डॉक्टरांनी प्रमाणित केल्यानंतरच शाळेत उपस्थित राहावे अशी सूचना याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. हे सर्व सूचनांचं पालन होतंय की नाही त्याच्यासाठी एक कार्यगट स्थापन करण्याचा आदेश शासनाने दिलेला आहे. त्याच्यात आपत्कालीन गट, स्वच्छता पर्यवेक्षण गट याच्यामध्ये शिक्षक, विद्यार्थी, पालक यांचा या गटामध्ये समावेश असेल. तर एका वर्गात साधारण पंधरा विद्यार्थ्यांना मुभा देण्यात आलेली आहे. ज्या शाळांमध्ये मोकळी जागा आहे म्हणजे समजा मैदान असेल किंवा मोठा वरांडा असेल तर त्या भागात शाळा भरवावी अशी सूचनाही या आदेशामध्ये देण्यात आलेली आहे. शाळेमध्ये ठिकठिकाणी म्हणजे स्वच्छतागृह असेल किंवा वरांडे असतील ते दर पंधरा ते वीस मिनिटांनी किंवा अर्धा तासांनी जास्तीत जास्त स्वच्छ केले जावे. त्या प्रमाणित दिलेल्या अल्कोहोलयुक्त पाण्यातून. तसेच शिक्षक आणि पालक बैठका ऑनलाईनच घ्याव्या असंही सांगण्यात आलेलं आहे. हे सगळं करताना विद्यार्थी जर शाळेत यावा तर ह्याच्यासाठी पालकांची संमती असणं, याच्यासाठी पालकांचे संमतीपत्र त्यांना आणणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्यामुळे पालकांची संमती असल्याशिवाय विद्यार्थी शाळेत येऊ शकत नाही. अशा सूचना विद्यार्थी पालकांनाही दिलेल्या आहेत. विद्यार्थ्यांना स्वयंस्वच्छता राखण्याची महत्त्वाची सूचना दिलेली आहे. सोशल डिस्टन्सिंग पाळणं हे सांगण्यात आलेलं आहे. पन्नास टक्के उपस्थितीमध्ये शाळा चालविल्या जाणार आहेत. म्हणजे आज पन्नास टक्के विद्यार्थी येतील, उद्या दुसरे पन्नास टक्के विद्यार्थी येतील. आज जे शाळेत येणार नाही त्यांना ऑनलाईन शिक्षण असेल आणि उद्या जे शाळेत येणार नाही त्यांना ऑनलाईन शिक्षण असेल. पिण्याच्या पाण्याबाबत योग्य त्या सूचना देण्यात आलेल्या आहे. आर ओ वॉटर किंवा जे प्युरिफायर वापरून जे पाणी आहे ते विद्यार्थ्यांना उपलब्ध करून द्यायचं आहे. प्रवेशद्वार आणि बाहेर पडण्याचा द्वार या दोन्ही दारं वेगळी असतील याची काळजी शाळांना घ्यायची आहे. आणि एक सगळ्यात महत्त्वाची सूचना शेवटची जी देण्यात आलेली आहे की ह्या सगळ्या काळामध्ये विद्यार्थ्यांना चिंता आणि निराशा, मानसिक आरोग्याच्या अनेक समस्या जाणवत आहेत, तर त्याच्यासाठी विद्यार्थ्यांचं समुपदेशन करण्याची सुविधा शाळांनी करायची आहे. शाळांमध्ये समुपदेशक असतात शिक्षक, त्यांच्या माध्यमातून ती करायची आहे. याच्यासाठी जर आवश्यकता असल्यास आरोग्य अधिकारी, आरोग्य कर्मचारी यांची मदत घेता येऊ शकेल असंही या शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आलेलं आहे.
श्रोते हो, राज्य शासनानं आता नववी ते बारावीपर्यंत शाळा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या अनुषंगानं शाळा व्यवस्थापन आणि संबंधित व्यक्तींना विविध विषय घालू दिले आहेत. आरोग्यविषयक या नियमांचं पालन करणं संबंधितांना बंधनकारक असणार आहे. राज्य शासनाच्या या निर्णयामुळे शिक्षण क्षेत्राला कसा फायदा होणार आहे याविषयी शिक्षण क्षेत्रातले अभ्यासक आणि शिक्षक संदीप गिध यांनी दिलेली माहिती आपण ऐकूया.
इयत्ता नववी ते बारावीची शाळा जी आहे किंवा कॉलेज आहे ते तेवीस नोव्हेंबर वीस पासून चालू होत आहे आणि त्यामध्ये मुलांचं ऍक्च्युली जे नुकसान झालेलं आहे तर ते होणार नाही आणि त्याचे फायदे काय होणार आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे विद्यार्थी आणि शिक्षक यांचा प्रत्यक्ष संपर्क तुटला होता. ऑनलाईनच्या माध्यमातून अध्ययन अध्यापन प्रक्रिया चालू होती, तर जेव्हा ऍक्च्युअली मुलं जेव्हा भेटतील सोशल डिस्टन्सिंगचं पालन करून मास्क लावून वर्गांमध्ये ज्याप्रमाणे नियम सांगितलेत गव्हर्नमेंटने, तर ऍक्च्युअल मुलांचा आणि शिक्षकांचा प्रत्यक्ष संपर्क आल्यामुळे अध्ययन अध्यापनाची क्रिया जी आहे जी आवश्यक आहे ती पूर्ण होईल आणि मुलं चांगल्या प्रकारे शिकू शकतील असं मला वाटतं. त्यानंतर त्याच वेळेला जे ऑनलाईन प्रक्रियेमध्ये जे विद्यार्थी होते, मध्ये नववीचे असो की बारावीचे असो किंवा दहावीचे असो, ते त्यांच्या समस्या किंवा शंका विचारू शकत नव्हते, तर त्या शंका ते विचारू शकतील, लगेच समोरासमोर आमने सामने होईल ते आणि शंकेचं तिथेच निरसन मुलांना करता येईल, शंका समाधान होईल. हा सगळ्यात मोठा फायदा आहे या गोष्टीचा, शाळा किंवा कॉलेज सुरू होण्यामागचा. त्यानंतर इंटरनल मार्क्स हा जो प्रकार आहे, कारण ते द्यावे लागतात आम्हाला दहावीला बारावीला पण मला वाटतं आहे, त्याचं जे म्हणजे अंतर्गत मूल्यमापन आहे ते सुलभ प्रकारे होईल, कारण मुलं समोर असणार आहेत, ते काय ऑनलाईनच्या माध्यमातून शक्य नव्हतं, त्यामुळे ते सुलभ होणार आहे आणि त्याचा फार म्हणजे शिक्षकांच्या दृष्टीने फार महत्वाचं आहे. आणि मुलांनाही एक ती जी इंटरनल मार्क्स जे आहे ते सबमिशन किंवा त्यासाठी घेतलेली ओरल परीक्षा, तोंडी परीक्षा असेल किंवा काही असेल, प्रयोग केला असेल तर तो त्यांना करता येईल आणि दाखवता येईल, त्याचंही त्यांना समाधान मिळेल. आणि विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने शिकण्याचं समाधान ते मिळत नव्हतं मुलांना, तर ते मुलांना मिळणार आहे. आणि अशा पॅन्डेमिक सिच्युएशनमध्ये सिच्युएशन कशी हँडल करायची, कारण ही जी मुलं आहेत नववी ते बारावी, ही जेव्हा शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये जायला निघतील सरकारी आदेशाप्रमाणे, त्यावेळेला ह्या पॅन्डेमिक सिच्युएशनमध्ये कशा प्रकारे हँडल करायची हे शिक्षण फार महत्वाचं आहे, जे आपल्याकडे नाहीये. डिझास्टर मॅनेजमेंट मधलं फार महत्वाची गोष्ट आहे, तर ती मुलं शिकतील जी जास्त महत्वाची आहे. आणि संपर्क जे होतील शिक्षकांबरोबर मुलांचे आणि त्यातून जे आदान प्रदान होईल विचारांचं आणि ज्ञानाचं, त्याचा फायदा मुलांना नक्की होईल. आणि त्यामुळे जी होणारी नंतरची परीक्षा असेल नववी ते बारावीची, ती यथायोग्यपणे पार पडेल. शिक्षकांना पेपर पॅटर्न सांगता येईल, त्याच्यावर चर्चा करता येईल, व्यवस्थित शिकवता येईल आणि मुलांना उत्तम प्रकारे शिकता येईल. आणि ही प्रक्रिया पूर्ण झाल्यामुळे मुलं चांगल्या पद्धतीने परीक्षेला सामोरं जाऊ शकतील, सोशल डिस्टन्सिंगचं पालन करून, एका बेंचवर एक मुलं अशा पद्धतीने. आणि त्याचा फायदा जो आहे तो मुलांना नक्कीच होईल, कारण पुढच्या ऍडमिशनसाठी, कारण जी आता मुलं दहावीला आहेत त्यांना उद्या अकरावीला जायचंय किंवा जी बारावीला आहेत त्यांना पुढे बारावीनंतर काही कोर्सेस असतील ते घ्यायचे आहेत, तर त्याचा फायदा होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पालक ते सुटकेचा निश्वास टाकतील, कारण आपल्या पाल्याचं शिक्षण व्यवस्थित पूर्ववत चालू झालेलं आहे, त्यांना बरं वाटेल आणि योग्य प्रकारे मुलं जी आहेत ती परत अध्ययनाला लागतील आणि आमचंही अध्यापन शिक्षकांचं चालू होईल असं मला वाटतं.
श्रोते हो, राज्यात शाळा सुरू करण्यापूर्वी पालकांची संमती घेतली जाणार आहे. आजारी विद्यार्थ्यांना पालकांच्या संमतीनं घरी राहूनच अभ्यास करता येणार आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर शाळा सुरू करताना शाळा व्यवस्थापन कशा प्रकारे नियोजन करणार आहेत याविषयी शिक्षण क्षेत्रातले अभ्यासक आणि शिक्षक मच्छिंद्र बोराडे यांचं मनोगत त्यांच्या शब्दात.
गोरेगावातील नंदादीप विद्यालयात मी शिक्षक आहे. राज्यातील नववी ते बारावीचे वर्ग तेवीस नोव्हेंबरला सुरू करण्याचा शासनाचा हा निर्णय निश्चितच स्वागतार्ह आहे. मात्र कोरोना संसर्गावर अजूनही लस उपलब्ध नाही हे लक्षात घेऊन शिक्षण विभागानं घालून दिलेल्या मार्गदर्शक तत्वांनुसार काटेकोरपणे अंमलबजावणी करीत आम्ही शाळा सुरू करणार आहोत. त्या दृष्टीनं मुलांशी आणि पालकांशी आमचा सातत्यानं संवाद सुरू आहे. त्यांच्या शंकांचे निरसन करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. अगदी अलीकडेच आम्ही समुपदेशकांमार्फत मुलांशी आणि पालकांशी या दृष्टीने संवाद साधला आहे. सध्या मुले ऑनलाईन आणि ऑफलाईन शिक्षणाच्या माध्यमातून शाळांशी जोडली गेली आहेत. त्यामुळे मुलं आणि पालक या दोघांपर्यंत आम्ही सूचना सातत्यानं पोहोचवत आहोत. शालेय शिक्षण विभागानं नुकताच जी आर जारी केला आणि त्यानुसार ही जी काही कार्यवाही आहे ती आम्ही करत आहोत. शाळेचा परिसर, इमारत, वर्गखोल्या आणि स्वच्छतागृह यांची वेळोवेळी स्वच्छता आणि साफसफाई याकडे लक्ष देण्यात येत आहे. मुलांना शाळेत येताना यापुढे पालकांचे हमीपत्र आवश्यक असणार आहे. आजारी असलेल्या मुलांना शाळेत पाठवू नये असे आम्ही पालकांना आमच्या सभांमध्ये वेळोवेळी सांगितले आहे. शाळेत येणाऱ्या सर्व मुलांचे तापमान आणि ऑक्सिजनची पातळी रोजच्या रोज तपासली जाणार आहे. गर्दी टाळण्याच्या दृष्टीने सर्व मुलांना एकदम न बोलावता ठराविक वेळेचे अंतर ठेवून आम्ही बोलावणार आहोत. शाळेच्या परिसरात वर्गात आणि वर्गाबाहेर जास्त विद्यार्थी एकत्र जमणार नाहीत याची काळजी घेतली जाणार आहे. सध्या तरी अध्यापनाव्यतिरिक्त इतर उपक्रम आयोजित केले जाणार नाहीत.
गणित, विज्ञान, इंग्रजी या विषयांच्या अध्यापन विषयावर सध्या भर दिला जाणार आहे. पूर्वीसारखी बैठक व्यवस्था ठेवण्याऐवजी एका बाकावर एक विद्यार्थी बसू शकेल अशी व्यवस्था सध्या करण्यात आली आहे. शाळेत, वर्गात आणि वर्गाबाहेरही मुलांनी मास्कचा वापर करणे बंधनकारक राहणार आहे. याची विद्यार्थी आणि पालक यांना पुरेशी कल्पना देण्यात आली आहे. मधल्या सुट्टीनंतर पुन्हा वर्गांचं निर्जंतुकीकरण केलं जाणार आहे. शाळेच्या परिसरात वाहनांची गर्दी होणार नाही या दृष्टीने नियोजन करण्यात आले आहे. हात धुण्याच्या ठिकाणी साबण, हँडवॉश आणि सॅनिटायझरची व्यवस्था करण्यात आली आहे. शाळेत thermometer, thermal scanner, pulse oximeter, जंतुनाशक साबण, पुरेसे पाणी यांची व्यवस्था करण्यात आली आहे. शाळेने ऑनलाईन आणि ऑफलाईन असं वेळापत्रक तयार केलं आहे. सध्या तरी पूर्वीसारखी दिवसभर शाळेची वेळ असणार नाही. या काळात शाळेचं कामकाज सुरळीतपणे चालावे या दृष्टीने विविध समित्या तयार करण्यात आल्या असून यात शिक्षकांबरोबरच पालकांचीही आवश्यक तेथे मदत घेतली जाणार आहे. याशिवाय कोविड एकोणीस बाबतच्या गैरसमजुती दूर करण्याचा प्रयत्न आम्ही करीत आहोत. एकंदरीतच सुरक्षेचे आणि सामाजिक अंतराचे सर्व नियम पाळून शाळा सुरू करण्यास आम्ही सर्व संबंधित घटक तयार आहोत.
श्रोते हो, राज्यात शाळा सुरू करण्याच्या पार्श्वभूमीवर शालेय शिक्षण आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना मुंबईच्या उपनगरीय रेल्वे गाड्यांमधून प्रवास करायला परवानगी देण्यात आली आहे. शिक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांना त्यांचं वैध ओळखपत्र दाखवून रेल्वेत प्रवेश दिला जाणार आहे. मुंबई उपनगरी रेल्वे गाड्यातून प्रवासासाठी कोणत्या क्षेत्रांना मुभा आहे याविषयी मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी शिवाजी सुतार यांनी दिलेली माहिती.
महाराष्ट्र सरकारने शालेय शिक्षकांना आणि शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मुंबई उपनगरीय नेटवर्कवरील ज्या आपल्या उपनगरीय सेवा आहेत यातून प्रवास करण्याची परवानगी मागितली होती. त्यानंतर आम्ही ते पत्र प्राप्त झाल्यानंतर रेल्वे मंत्रालय, भारत सरकार यांच्याकडून ही मंजुरी प्राप्त केली आणि काल पश्चिम रेल्वे आणि मध्य रेल्वे यांनी संयुक्त प्रसिद्धी पत्रक जाहीर करून त्यांना त्वरित जे आहे उपनगरीय सेवामधून प्रवास करण्याची आम्ही मुभा दिली आहे. यामध्ये स्थानकावर प्रवेश करण्यासाठी त्यांचे जे व्हॅलिड आयडेंटिटी कार्ड्स आहेत, वैध ओळखपत्रे ही अधिकृत समजली जातील आणि ती त्यांनी कॅरी करावीत ही आम्ही त्यांना विनंती करतो. पंधरा जूनला आपण राज्य सरकारच्या विनंतीवरून ज्या आहेत या निवडक उपनगरीय सेवा सुरू केल्या आणि त्यानंतर ज्याप्रमाणे आपल्याकडे राज्य सरकारची विनंती आली त्याप्रमाणे आपण त्यामध्ये कॅटेगरीज ॲड करत गेलो आणि आजच्या तारखेला जवळपास पंधरा ते सोळा कॅटेगरीज आहेत ज्यांना आपण इथे मुभा दिली आहे. आणि जिथे सुरुवातीला पंधरा जूनला आपण एकूण क्षमतेच्या जवळपास दहा टक्के गाड्या चालवत होतो, आजच्या तारखेला एकूण क्षमतेच्या जवळपास अठ्ठ्याऐंशी टक्के आपण जे आहे ट्रेन्स चालवत आहे. मध्य रेल्वेवरती पंधराशे बहात्तर ट्रेन्स आहेत तर पश्चिम रेल्वेवरती बाराशे एक ट्रेन्स असे एकूण सत्तावीसशे त्र्याहत्तर एवढ्या गाड्या ज्या आहेत आपण आजच्या तारखेला उपनगरी नेटवर्कवरती चालवत आहोत. यामध्ये जिथे पंधरा जूनला जी प्रवाशांची संख्या होती ती वाढत वाढत जाऊन आजच्या तारखेला मध्य रेल्वेवरती जवळपास सहा लाख प्रवासी प्रवास करतात, तर पश्चिम रेल्वेवरती जवळपास पाच लाख प्रवासी हे प्रवास करतायत. सर्वांसाठी आमचं आवाहन हेच राहील की राज्य सरकार आणि रेल्वे मंत्रालयाने मान्यता दिलेल्या श्रेणी वगळता इतरांनी स्थानकावर गर्दी करू नये आणि कोविड नाईन्टीनचे जे काही प्रोटोकॉल्स आहेत त्या प्रोटोकॉलचं सर्वांनी अनुसरण करावे ही आम्ही सर्वांना विनंती करतो.
श्रोते हो, राज्यात शाळा सुरू करण्याचा निर्णय राज्य शासनानं जरी घेतला असला तरी विद्यार्थी, पालक आणि शाळा व्यवस्थापनाला आरोग्यविषयक खबरदारी घ्यावीच लागणार आहे. तसंच कोरोनाविषयक त्रिसूत्रीचं पालन देखील करणं गरजेचं आहे. श्रोते हो, याबरोबरच आजचा कोरोना वृत्तविशेष कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुळेकर, निर्मिती सहाय्य विवेक वानखडे, लेखन आणि समन्वय शैलजा कदम आणि स्वाती केदारे आणि निवेदन शैलेश मोहिते.